उमेदवार निहाय पडलेली मते व तिसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह पडलेली मते स्वतंत्रपणे मी सांगत आहे. तिसऱ्या फेरीमध्ये उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण 191, चेतन पंडित नरोटे 231, माफ करा, 230, देवेंद्र राजेश कोटे 5251, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 18, खिजर कुद्दूस पिरजादे 8, फारुख मकबूल शाब्दी 4019, मनीष मधुकर कोमटी 8, रविकांत रेवप्पा बनसोडे 4, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 2, तोफिक इस्माईल शेख पैलवान 29, दत्ता विठ्ठल थोरात 2, देवीदास शंकर दुपारगुडे 2, प्रदीप नीलकंठ सर्जन 1, मनीष सुभाष गायकवाड 3, योगेश सुभाष सिद्धगणे 0, रवी सायन्ना मेत्रे नायक 5, ॲडव्होकेट रोहित मोरे 8, विक्रम उत्तम कसबे 3, MD siphon Shaikh 10, doctor Sandeep Shankarrao Adke 3, वरीलपैकी कोणी नाही 19. ही तिसऱ्या फेरीमध्ये ही सर्व एकूण 9816 मतांची मोजणी झालेली आहे. तिसऱ्या फेरी अखेर क्युम्युलेटिव्ह एकत्रित उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण 440, चेतन पंडित नरोटे 2086, देवेंद्र राजेश कोटे 11,028, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 44, खिजर कुद्दूस पिरजादे 36, फारुख मकबूल शाब्दी 14,847, मनीष मधुकर कोमटी 33, रविकांत रेवप्पा बनसोडे 7, श्रीनिवास रंगप्पा संगेपाल 17, तोफिक इस्माईल शेख पैलवान 111, दत्ता विठ्ठल थोरात 24.